जेणे मक्षिका भक्षिली जाणीवेची, तया भोजनाची रुची प्राप्त कैची. अहंभाव ज्या मानसीचा विरेना, तया ज्ञान हे अन्न पोटी जिरेना. श्रीराम. मक्षिका म्हणजे माशी. माशी तोंडातून आत गेली किंवा आपण खायला घेतलेल्या पदार्थात पडली तर जसं मळमळतं आणि नंतर जेवणात रसच वाटत नाही, जेवायची इच्छाच होत नाही, तसंच मनातल्या अहंभावाने आपल्या ज्ञानाची गोडी लागत नाही. खरं तर ज्ञानच होत नाही असं समर्थांना इथं सांगायचं आहे. आता ज्ञान म्हणजे सत्य, परमेश्वर, हे तुला ऐकून माहीत झालंच आहे. आपण जे शिकतो, माहीत करून घेतो ते झालं शिक्षण. आणि या शिक्षणाचा उपयोग आपण आपल्या गरजा भागवण्यासाठी करतो, भौतिक वस्तूंची खरेदी करतो आणि त्यात आनंद मानतो. पण या भौतिक वस्तूंमधला म्हणजे मोबाईल, महागडी गाडी, महाग कपडे, अनेक प्रकारच्या वस्तू यातून मिळणारा आनंद कायम टिकणारा नाही, हे पण आता तुला समजलंय. परमेश्वर जाणला की मिळणारा आनंद कायम टिकणारा आहे, हेही तुला माहीत आहे. मात्र असा परमेश्वर जाणून घ्यायचा असेल तर आपल्या मनातला केर कचरा स्वच्छ करायला हवा. आपल्या सर्वांच्या मनातला मुख्य कचरा म्हणजे अहंकार, आणि त्यामुळे आपली प्रगती होत नाही असं सगळे संत सांगतात. उलट आपण अधोगतीकडे जातो, खाली खाली जातो. कसं ते बघ, एक गोष्ट सांगते. आजच्या गोष्टीचं नाव आहे रामधान्य. भगवान श्रीरामांनी रावणाचा पराभव केला आणि आता श्रीराम, सीतामाई, लक्ष्मण आणि हनुमंत अयोध्येला जायला निघाले. वाटेत त्यांना गौतम ऋषींचा आश्रम लागला. त्यामुळे सर्वच जण थोडा वेळ आश्रमात थांबले. गौतम ऋषींनी त्यांचं प्रेमाने स्वागत केलं. श्रीराम लंकेविरुद्धच्या युद्धात विजयी होऊन आले होते, त्यामुळे गौतम ऋषींनी खास मेजवानीच ठरवली. कारणही तसंच होतं ना, लंकाधिपती रावणाचा वध झाला होता. रावणाच्या तावडीतून नवग्रहांची सुटकाही झाली होती. आता देवांचाही मोठा शत्रू संपला होता. सर्व ऋषीजनांचे यज्ञकार्य आता निर्विघ्नपणे कोणतीच अडचण न येता पार पडणार होते. त्यामुळेच या मेजवानीला खास महत्त्व होतं. जेवणात प्रत्येक धान्यापासून तयार केलेल्या एकेका पदार्थांचा समावेश होता. जेवताना गौतम ऋषी श्रीरामांसह प्रत्येकाला प्रत्येक धान्याची माहिती देत होते, त्यांचे गुणदोष सांगत होते. शेवटी ते म्हणाले, या सर्व धान्यांमध्ये नाचणी सर्वश्रेष्ठ आहे. हे ऐकताच तांदूळाला मात्र भयंकर राग आला. तो तिथे लगेच आला आणि त्याने रागाच्या भरातच नाचणीला हिणवायला सुरुवात केली.
म्हणे नाचणी सर्वश्रेष्ठ आहे काय त्या नाचणीत? ना रंग ना रूप, छोटे छोटे दाणे आणि काळा सावळा रंग. कशी काळी पेनरी दिसते. मी कसा हंसासारखा पांढरा शुभ्र आहे. मला तर फुलासारखा किंवा एखाद्या फळासारखा सुगंध येतो. लग्नाबरोबरच इतरही मंगलकार्यात अक्षता म्हणून मिरवण्याचा मान माझाच, म्हणूनच मीच धान्यात श्रेष्ठ. इतकंच काय, यज्ञातही आहुती देताना तांदूळच लागतात. असते का कुठेही काळी काळी नाचणी? म्हणे सर्वश्रेष्ठ. सर्वांसमोर असं आपल्याबद्दल काहीबाही बोललेलं ऐकून आता नाचणीचाही संयम सुटला. ती सुद्धा चिडली आणि आपली बाजू मांडण्यासाठी म्हणाली, मी नसेन दिसण्यात सुंदर, पण गरीब किंवा श्रीमंत असा मी भेदभाव न करता सगळ्यांचं पोट भरते. सगळेजण आवडीने माझ्यापासून केलेले पदार्थ खातात. करता करता शब्दाने शब्द वाढत जातो. शेवटी शेवटी वाद अगदी विकोपाला जातो. या दोघांमध्ये श्रेष्ठ कोण हे ठरवण्याची जबाबदारी श्रीरामांवर येऊन पडते. श्रीराम म्हणतात, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, मी गेली 14 वर्ष घरापासून, माझ्या अयोध्येपासून, तिथल्या लोकांपासून, माझ्या तीनही आयांपासून लांब आहे. मला घरी जायची ओढ लागली आहे. त्यामुळे मी आधी अयोध्येला जातो, सगळ्यांना भेटतो आणि 6 महिन्यांनी परत येतो. 6 महिन्यानंतर नाचणी श्रेष्ठ का तांदूळ हा निर्णय मी देईन. पण तोपर्यंत तांदूळ आणि नाचणी दोघांना 6 महिने तुरुंगात डांबून ठेवण्यात यावे. श्रीरामांच्या आज्ञेप्रमाणे तांदूळ व नाचणी यांची रवानगी तुरुंगात करण्यात येते. पण सीतामाईंना प्रश्न पडतो, इतकंसं छोटंसं कारण, दोघांनीही कोणता मोठा अपराध केला नाहीये, गुन्हा केला नाहीये, कुणाला मारलेलं नाहीये, मग दोघांना तुरुंगवासाची शिक्षा तरी का? न राहून ते विचारतेही श्रीरामांना, प्रभो, दोघांचा काहीच अपराध नाही तरीही त्यांना तुरुंगवासाची शिक्षा का? श्रीराम म्हणतात, देवी, 6 महिने धीर धरा, तुम्हालाच तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. काळजी करू नका. मी तांदूळ व नाचणीवर कोणताही अन्याय केलेला नाही. सीतामाई बरं म्हणतात. करता करता 6 महिने संपतात आणि आता श्रीरामांबरोबर सीतामाईसुद्धा पुन्हा गौतम ऋषींच्या आश्रमात येतात. श्रीराम परत येताच दोघांनाही तुरुंगातून बाहेर काढण्यात येतं. बघतात तर काय, तांदूळ खराब झालेला असतो, त्याला कीड लागलेली असते, नाचणी मात्र जशीच्या तशी राहिलेली असते. आता प्रभू श्रीराम म्हणतात, तांदूळ आणि नाचणी दोघांवरही सारखीच आपत्ती कोसळली, सारखेच संकट आले. दोघांनाही एकाच तुरुंगात बंदिस्त करून ठेवलं होतं, पण तांदूळ खराब झाला आणि नाचणी तशीच राहिली, म्हणून नाचणी सर्वश्रेष्ठ असा निर्णय ते देतात. म्हणजेच काय, माणूस कसा आहे हे त्याच्या जन्मावरून, रंगरूपावरून न ठरवता त्याचे विचार कसे आहेत, त्याचं मन कसे आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कठीण प्रसंगात तो कसा वागतो यावरून ठरवलं पाहिजे.
तांदूळाला आपल्या रंगरूपाचा अहंकार झाला आणि त्याने नाचणीला हिणवले, कमी लेखले. बाहेरून दिसणारा रंग, रूप, उंच, बुटका, काळा, गोरा, जाड, बारीक हे आपल्या हातात नसतं. पण ह्या गोष्टी जन्मानेच आपण घेऊन येतो. पण चांगलं वागणं तर आपल्या हातात आहे ना. कोणी खूप जाड असलं की आपण हसतो त्या माणसाला. कोणामध्ये कसलं व्यंग असलं की नकळत लक्ष तिकडेच जातं. काळ्या रंगाच्या माणसाला तर अगदी वाईटच समजतो. पण हे तर कोणाच्या हातात नसतं ना. मग हातचे सोडून पळत्याच्या पाठीमागे धावण्यात काहीच अर्थ नाही. आपल्या हातात आपलं रंगरूप नाही, पण चांगलं वागणं आपल्या हातात आहे. वेगवेगळी क्रीम्स, पावडर लावून चेहरा रंगवता येईल, आकर्षक करता येईल, पण आतलं मन जर कलुषित असेल तर परमेश्वर दिसणारच कसा? आपण किती मत्सर करतो, रागराग करतो एखाद्याचा. कुणी कुणाला काही भेटवस्तू दिली की आपल्याला मिळाली नाही म्हणून किती धुसफूस होते आपली. अशा परिस्थितीत देव जाणवणं अवघडच आहे ना. मी कोणीतरी आहे, मला सगळं काही कळतं असं वाटणं म्हणजेच तेव्हा तिथे अहंकार, मी पण आला आहे असं नक्की समजायचं. म्हणूनच या अहंकाराच्या जाणीवेला समर्थ मक्षिका म्हणजे माशी असं म्हणतात. माशी ही केव्हा टाळायची असते हे आपल्याला माहीत असतं. डोळ्यासमोर आली, अंगावर बसली की आपला हात आपोआपच तिला हाकलण्यासाठी उचलला जातो. अहंकाराचंही तसंच आहे. जोपर्यंत आपला अहंकार गळून पडत नाही तोपर्यंत आपल्याला ज्ञान होणारच नाही. म्हणूनच शक्य तितक्या लवकर हा अहंकार दूर करणं आपल्या हिताचं आहे असं समर्थ सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.